नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Geography M C Q भाग तेरामध्ये भारतातील आदिवासी जमाती यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, खासी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? पर्याय आहे एक नंबर मणिपूर, दोन नंबर आहे मेघालय, तीन नंबर आहे अरुणाचल प्रदेश आणि चार नंबर आहे बिहार. तर उत्तर आहे दोन नंबर मेघालय. दोन नंबरचा प्रश्न आहे, मीना आदिवासी जमात भारतातल्या कुठल्या राज्यात आढळते? पर्याय आहे एक नंबर गुजरात, दोन नंबर आहे कर्नाटक, तीन नंबर आहे आसाम आणि चार नंबर आहे राजस्थान. तर उत्तर आहे चार नंबर राजस्थान. तीन नंबरचा प्रश्न आहे, भारत सरकारने आदिवासी कल्याणासाठी कोणते मंत्रालय स्थापन केले आहे? पर्याय आहे एक नंबर सामाजिक न्याय मंत्रालय, दोन नंबर आहे ग्रामविकास मंत्रालय, तीन नंबर आहे आदिवासी कार्य मंत्रालय आणि चार नंबर आहे रोजगार मंत्रालय. तर उत्तर आहे तीन नंबर आदिवासी कार्य मंत्रालय. चार नंबरचा प्रश्न आहे, भारतातील आदिवासी लोकसंख्येचे प्रमाण सुमारे किती टक्के आहे? पर्याय आहे एक नंबर सहा पॉईंट चार टक्के, दोन नंबर आहे आठ पॉईंट सहा टक्के, तीन नंबर आहे दहा पॉईंट दोन टक्के आणि चार नंबर आहे बारा पॉईंट आठ टक्के. तर उत्तर आहे दोन नंबर आठ पॉईंट सहा टक्के. पाच नंबरचा प्रश्न आहे, कोणती आदिवासी जमात शिकार करणारी जमात म्हणून ओळखली जाते? पर्याय आहे एक नंबर संथाळ, दोन नंबर आहे कोरकू, तीन नंबर आहे जुआंग आणि चार नंबर आहे भील. तर उत्तर आहे चार नंबर भील. सहा नंबरचा प्रश्न आहे, कोणती आदिवासी जमात तांदूळ पिकविण्यास प्रसिद्ध आहे? पर्याय आहे एक नंबर खासी, दोन नंबर आहे संथाळ, तीन नंबर आहे गोंड आणि चार नंबर आहे उराव.
तर उत्तर आहे दोन नंबर संथाळ. सात नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिली आदिवासी महिला राज्यपाल कोण होती? पर्याय आहे एक नंबर सुषमा स्वराज, दोन नंबर आहे ममता बॅनर्जी, तीन नंबर आहे द्रौपदी मुर्मू आणि चार नंबर आहे इंदिरा गांधी. तर उत्तर आहे तीन नंबर द्रौपदी मुर्मू. आठ नंबरचा प्रश्न आहे, उराव जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? पर्याय आहे एक नंबर मध्य प्रदेश, दोन नंबर आहे झारखंड, तीन नंबर आहे राजस्थान आणि चार नंबर आहे महाराष्ट्र. तर उत्तर आहे दोन नंबर झारखंड. नऊ नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या आदिवासी जमातींना अतिदुर्गम जमाती असे म्हणतात? पर्याय आहे एक नंबर गोंड, दोन नंबर आहे मुंडा, तीन नंबर आहे टोडा आणि चार नंबर आहे जरवा. तर उत्तर आहे चार नंबर जरवा. दहा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती आदिवासी जमात महाराष्ट्रात आढळते? पर्याय आहे एक नंबर कोलाम, दोन नंबर आहे टोडा, तीन नंबर आहे खासी आणि चार नंबर आहे लुसाई. तर उत्तर आहे एक नंबर कोलाम. अकरा नंबरचा प्रश्न आहे, कोणता सण आदिवासी समाजात प्रसिद्ध आहे? पर्याय आहे एक नंबर दिवाळी, दोन नंबर आहे होळी, तीन नंबर आहे कर्मा आणि चार नंबर आहे ईद. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.